घेतला तरी चांगला आहे, पावडर ते फॉर्ममध्ये घेतला तरी चांगला आहे. लिक्विड घेतलं तर काही लवकरात लवकर सगळ्या पाण्यामध्ये मिक्स होईल. पावडर घेतलं तरी बुडात जाऊन बसेल, आपल्याला हलवावं लागणार आहे. त्यासाठी लिक्विडचा वापर करा जास्त, म्हणजे आपला जो फवारा आहे तो चॉक होणार नाही, बंद पडणार नाही. त्यासाठी लिक्विडचा वापर करा जास्तीत जास्त. जर ड्रीपमधून सुद्धा आपल्याला देता येऊ शकते, ड्रीप असेल तर ड्रीपला देऊ शकते. ह्याच्यामध्ये तूर, हरभरा, हळद, आलं पीक जे काही मूळकूज रोग होणारे आहेत त्या पिकाला सर्व पिकासाठी चालतात. आता मी काल परवा कांद्याचं लागवड केलेली आहे. कांद्याच्या मुळ्या असतात ते पूर्ण मी बायोमिक्सच्या एका ट्रेमध्ये बायोमिक्स घेतलं आहे. म्हणजे एका 15 लिटरला 200 मिली बायोमिक्स घेतला आणि रोपाची प्रक्रिया जसं आपण बीज प्रक्रिया करतो तसंच आम्ही रोपाची प्रक्रिया केली. म्हणजे रोपाला आता कसं आहे, कांद्यामध्ये मर रोग येतोय किंवा पीळ रोग येतोय किंवा बुरशीजन्य रोग येतात. आता जमिनीतून काही उद्भवणारे असतात, काही रोपामधून उद्भवणारे असतात. आणि जे आपला कांदा सड होते, म्हणजे जास्त दिवस टिकत नाही, लवकरच ते कांदा नसतो. त्यासाठी नासू नये म्हणून आपणच त्याला आत्तापासून प्रक्रिया करणं गरजेचं आहे. जर तुम्ही समजा कांदा झाला काढायच्या पुढे जर आपण एखादी फवारणी घेतली बुरशीनाशकची तर ते काही उपाय होणार नाही, कारण आपला कांदा हे लवकरात लवकर सडतोय. त्यासाठी सडू नये म्हणून आपण काय करायचे, आताच रोपावरती त्या मुळा जे मुळा आहे त्या मुळा 5 मिनिटं बुडवून ठेवायचं आणि लागवड करायची. ते माझा व्हिडिओ आहे, माझा यूट्यूबवरती मी टाकलेला आहे, असं तुम्ही बघितला असाल. पण करत असताना रोप प्रक्रिया आणि बीज प्रक्रिया करणं गरजेचं झालेलं आहे. सरांनी सांगितले की ड्रम त्यांनी आपल्या पंचायत समितीच्या माध्यमातून ड्रम दिलेला आहे. मी ड्रम घेतलेला आहे, कारण ड्रम जर घेतला तर तुम्हाला 10 मिनिटामध्ये, 10 मिनिटसुद्धा लागणार नाही, 5 मिनिटामध्ये 20 किलोची बीज प्रक्रिया होऊन जाऊ शकते. हा छोटासा ड्रम आहे, ड्रममध्ये आपल्याला 20 किलो आपले जे काही धान्य असेल ते धान्य टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपलं जे प्रमाण दिलेलं आहे ते प्रमाण टाकायचं आणि एक 4-5 राऊंड मारायचं, लगेच तुमची बीज प्रक्रिया झालेली असते. जास्त वेळ म्हणजे जास्त वेळ घेता येत नाही त्याला, जास्त वेळ लागणार नाही, कमी वेळेमध्ये आपल्याला बीज प्रक्रिया होऊन जाऊ शकते. आपण करत असताना आता येणाऱ्या हंगामामध्ये हरभऱ्याला बीज प्रक्रिया करा. हरभरा गटाचं तुम्ही रायझोबियम वापरा आणि जर गहू पेरत असेल तर गहू गटाचं तुम्हाला ॲझोटोबॅक्टर नावाचं एक जीवाणू संवर्धन आहे, त्याचं बीज प्रक्रिया करा, जेणेकरून त्या गव्हामध्ये म्हणजे सड होणार नाही, गव्हामध्ये गहू तुमचं ते उन्ही लागणार नाही किंवा त्या.